नमस्कार, Mummy's Recipesमध्ये आपले स्वागत आहे. प्रत्येकच गृहिणींना पडलेला प्रश्न म्हणजे आज भाजी काय करावी, असं जर वाटत असेल तर ही भाजी तुम्ही एकदा नक्की करून बघा. इतकी टेस्टी होते आणि शिवाय याला मी काही या भाजीमध्ये मी जास्त मसाले वगैरे काही ॲड केलेले नाही, तरीसुद्धा अप्रतिम चवीची अशी ही भाजी झाली. म्हणजे चिकन मटन पेक्षासुद्धा अतिशय टेस्टी अशी ही भाजी होते. म्हणजे जर आपण व्हेजिटेरियन असाल तर ही भाजी तुम्ही एकदा करून बघा, खूपच टेस्टी अशी भाजी होते. तर ही भाजी म्हणजे कुळीथ म्हणतात त्याला. हा कुळीथ म्हणजे हा कडधान्याचाच प्रकार आहे आणि हुलगेसुद्धा म्हणतात याला. तर हे म्हणजे पश्चिम महाराष्ट्रामध्ये किंवा कोकणपट्टीमध्ये हे कडधान्य जास्त खाल्लं जातं. तर हे कुळीथ जे आहे ते मी अर्धी वाटी घेतले फक्त, आणि कारण ते जास्त फुलतात म्हणजे. तर आपण रात्रभरही भिजत ठेवू शकतो. तर मी तर वेळेवरच समजा 2 तास आधीच भिजत टाकले तरीसुद्धा ही भाजी अप्रतिम चवीची अशी झाली. किंवा आपण रात्री भिजत टाकले तर अगदीच बेस्ट, चांगले ते फुलल्या जातील. किंवा मग 2 तास आधी जरी आपण ते भिजत टाकले तरीसुद्धा ते फुलतात, कारण आपल्याला नंतर ते मिक्सरमधूनच वाटून घ्यायचे आहे. तर मी हे कुळीथ जे आहे ते 2-3 पाण्याने चांगले वॉश केले आणि आता 2 तास मी भिजत ठेवले ते. तर 2 तास किंवा आपण रात्रभरही भिजत ठेवले तर अजूनच चांगले होईल. आता 2 तासानंतर हे कुळीथ जे आहे याला हुलगेसुद्धा म्हणतात. हुलग्याचं पिठलं वगैरे करण्यासाठी हे पीठ दळून आणलं जातं. तर हे थोडेफार प्रमाणात भिजले, कारण मी वेळ टाकल्यामुळे ते जास्त नाही पण भिजल्या गेले व्यवस्थित. आणि आता मग मी त्याचे पाणी न टाकता याची पेस्ट करून घेतली, जाडसर असे वाटून घेतले मी, थोडं जाडसरच वाटायचं. आणि त्यात मी एक अगदी छोटी वाटी बाजरीचं पीठ होतं ते टाकलं. बाजरीचं नसेल तर आपण ज्वारीचं पीठ किंवा गव्हाचं पीठही टाकू शकतो. आणि यात मी थोडंसं आलं लसूण पेस्ट टाकली, 1 टेबलस्पून साधारण. आणि 1 छोटा चम्मच मी ओवा टाकलेला आहे याच्यात.
एक छोटा चम्मच जिरं पावडर टाकलेलं, अर्धा छोटा चम्मच मी यात हळद टाकलेली आहे आणि साधारण 1 ते 1.5 चम्मच मी यात लाल मिर्च पावडर टाकलेला आहे आणि चवीपुरतं मीठ टाकलेलं. आणि आता ह्या पिठाला आपल्याला व्यवस्थित मळून घ्यायचं. असं याप्रमाणेच ते घट्ट राहायला पाहिजे, जास्त पातळ नको. पाणी न टाकता आपल्याला हे मिक्सरमधून वाटून घ्यायचे आहे. अगदीच थोडं पाणी आपण टाकू शकतो जर वाटल्या जात नसेल तर, पण याची कन्सिस्टन्सी बघा अशी राहायला पाहिजे. किंवा आपण कोळीचं पीठ दळून जर हे मिश्रण भिजवून घेतलं तर अधिकच चांगलं होईल. तर याचे बघा त्याला काय म्हणतात, कुळीथच्या शेंगोड्या म्हणतात त्याला. तर आपण साच्यामध्ये हे पीठ टाकून याप्रमाणे शेंगोड्या पण करू शकतो आणि ती आपण फोडणीच्या पाण्यामध्ये उकळून घेऊ शकतो. तर याप्रमाणे शेंगोड्यासुद्धा करतात. नाहीतर मी याचे छोटे छोटे असे कबाब केले बघा. तर गोलाकार करायचा आणि मध्ये थोडंसं होल करायचं त्याला. तर असे मी कबाब करून घेतले. दोन्ही प्रकारे आपण करून घेऊ शकतो. आता कढईमध्ये मी तेल टाकले फोडणीसाठी. साधारण 1 ते 1.5 पळी आपण तेल टाकू शकतो यात, म्हणजे आपल्याला आवडेल तसं आपण तेल टाकू शकतो. कधी कधी कडधान्य आपल्या घरात मुलं खात नाही, तर आपण असा प्रकार जर करून खाल्ला तर मुलं खरंच आवडीने खातील. आमच्या घरीसुद्धा कडधान्य फार कमी प्रमाणात खात असतात, पण त्या दिवशी मी ही जी भाजी केली ती इतकी आवडीने खाल्ली सगळ्यांनीच, खूपच टेस्टी अशी भाजी झाली होती. आता याच्यात एक छोटा चम्मच मोहरी, एक छोटा चम्मच जिरं टाकायचं आणि एक कांदा आपल्याला बारीक चिरून टाकायचा. खूप काही मसाले न टाकूनसुद्धा ही भाजी अप्रतिम चवीची झाली आणि एकच नंबर, म्हणजे अगदी चिकन मटनला सुद्धा मागे पाडेल इतकी छान अशी त्याची टेस्ट झाली होती. म्हणजे आपण व्हेजिटेरियन असाल तर असे कबाब आपण करून खाऊ शकतो. आता कांदा आपला लालसर परतून झालाय. फक्त कांदा आणि जे आलं लसूण मी पेस्ट यात टाकणार आहे तेच मसाल्यामध्ये व्यवस्थित परतल्या गेलं पाहिजे, त्याचा कच्चेपणा राहता कामा नये, तरच ती भाजी अगदी टेस्टी अशी भाजी होते. आता कांदा आपला छान परतून झालाय. आता यातच आपल्याला साधारण 1 ते 1.5 चम्मच, म्हणजे मोठा जो मी फोडणी देते तो चम्मच, साधारण 1 मोठा चम्मच मी आलं लसूण पेस्ट टाकलेली आहे. या चम्मचने 1 चम्मच, मोठा चम्मच. तर आलं लसूण पेस्ट थोडी जास्त टाकायची, म्हणजे त्या भाजीला छान अशी चव येते. आणि मी जी पद्धत वापरून भाजी केली अगदी तशीच करून बघा, तुम्ही पुन्हा नक्की कराल. म्हणजे इतकी छान असा फ्लेवर येतो या भाजीला. आणि शिवाय कुळीथ या कडधान्यापासून सुद्धा इतके छान कबाब घरी आपल्याला करता येते, ह्याची मी सुद्धा याआधी कल्पना केली नव्हती. पण मी सुद्धा फर्स्ट टाईमच ही भाजी केली आणि आमच्या घरच्यांना तर फारच आवडली ही भाजी. आणि याचे जे कुळीथ खाण्याचे फायदे तुम्ही जर ऐकाल तर थक्क व्हाल, म्हणजे इतके अप्रतिम असे फायदे आहेत. आता यात मी अर्धा छोटा चम्मच हळद टाकली आणि 1 ते 1.5 चम्मच मी लाल मिर्च पावडर टाकलेला आहे. आता कुळीथ खाण्याचे फायदे किती आहेत हे मी तुम्हाला पुढील व्हिडिओमध्ये सांगणारच आहे.
म्हणजे न खाणारे सुद्धा ही भाजी खातील इतकी टेस्टी अशी भाजी होते आणि शिवाय आपल्या आरोग्यासाठी सुद्धा हितकारक असे हे कुळीथ आहे. आता यात आपल्याला चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. मसाला जो आहे तो व्यवस्थित परतून जायला पाहिजे आपला, त्याला तेल सुटायला पाहिजे. इतका मीडियम फ्लेमवरच आपल्याला हा मसाला परतून घ्यायचा आहे. आणि आता यात पाणी टाकायचं. तर साधारण मी 2 ते 2.5 ग्लास यात पाणी टाकलेलं आहे. म्हणजे पाणी यासाठी जास्त टाकायचं कारण की याच्यामध्येच आपल्याला हे कबाब शिजवून घ्यायचे आहे. ते जे कबाबचं पीठ आहे ते कच्चं आहे आणि ते कबाब आपल्याला शिजवण्यासाठी याच्यामध्ये आपल्याला जास्त पाणी टाकायचं आहे. तर मी साधारण 2 ते 2.5 ग्लास यात पाणी टाकले. पावसाळ्याचे दिवस होते आणि भाजीचा कधीकधी आपल्याला प्रश्न पडतो काय भाजी करावी, तर अशा वेळी तुम्ही हे कुळीथ कबाब नक्की करून बघा. खरंच खूप टेस्टी असे होतात, परत खावेसे वाटेल इतके हे छान असे कबाब. आणि कुळीथ तर याचे अप्रतिम म्हणजे इतके फायदे आहेत तुम्हाला सांगते. थंडीच्या दिवसात शरीराला पोषण देणारा, ऊर्जा देणारा आहार घ्यायला हवा हे आपल्याला माहीत असतं. म्हणून आपण आपल्या आहारात सुकामेवा, तूप, गूळ, बाजरी, तीळ, भाज्या, फळं याचा आपण आवर्जून समावेश करतो. हे सगळे जरी बरोबर असले तरी त्याचबरोबर आपल्याला पारंपरिक पदार्थांचा सुद्धा आहारात आवर्जून समावेश करायला हवा. हुलगे या कडधान्यापासून केले जाणारे कुळिथाचे पीठ थंडीच्या दिवसात आरोग्यासाठी अतिशय फायदेशीर असते. कोकण किनारपट्टीत पिकणारे हे कडधान्य या भागात आवर्जून खाल्ले जाते. कुळीथमध्ये आपल्याला फायदेशीर असे अनेक घटक असल्यामुळे लहान मुलांपासून ते ज्येष्ठ व्यक्तींपर्यंत सगळ्यांनी आवर्जून कुळीथ खायला पाहिजे असे आहारतज्ज्ञ सांगतात. मासिक पाळीतील वेदना अनेकांना असह्य होतात. हा त्रास कमी होण्यासाठी कुळीथ अतिशय उपयुक्त असते. कुळीथ खाल्ल्याने कोलेस्ट्रॉलची पातळी कमी होण्यास फायदेशीर आहे. शिवाय हृदय विकाराची समस्या असलेल्यांनीसुद्धा आहारात कुळिथाचा जरूर वापर करावा. तसेच ज्यांना त्रास नाही त्यांनीसुद्धा भविष्यात हा त्रास उद्भवू नये म्हणून आपण कुळीथ खायला पाहिजे. शिवाय पोटाचे जेही विकार असतील त्याच्यासाठी उत्तम उपाय आहे कुळीथ आपल्या आहारात आपण घ्यायला पाहिजे. आणि शिवाय हिमोग्लोबिनची पातळीसुद्धा वाढविण्यासाठी कुळीथ हा उत्तम पर्याय आहे. तर असे हे गुणकारी कुळीथ याची भाजी तुम्ही एकदा नक्की करून बघा. आता हे जे कोपटे आहे हे मी त्या फोडणीच्या पाण्यामध्ये 15 ते 20 मिनिट शिजवून घेतले आणि आता हे शिजल्यानंतर याच्यावर कोथिंबीर टाकून गरम गरम बाजरीच्या भाकरीसोबत हे कुळीथ कोपते म्हणू शकतो किंवा कबाब म्हणू शकतो. हे कुळीथ कबाब आपण गरम गरम सर्व करा. आणि पहिल्यांदाच जर तुम्ही माझा व्हिडिओ बघत असाल तर सबस्क्राईब टू my channel. पुन्हा भेटूया आपण अशाच एक नवीन व्हिडिओसह. Thank you for watching this video. Thank you so much.